3ला बसते. दांडे चुत्या लावड्या लावले नाही.
कुठं आहे काका? फोन कर की मग.
ते एवढे दराई बिराई खांदे हात बीत घालायचे येईल की आवरत असेल.
बंद कर की मग.
लाईव्ह येतो.
आणि फोन कर काय ना लाईव्ह.
ए काकाला फोन करे, त्यांना जायचं.
सारखं लाईव्ह तू हे.
फोन करे.
मोबाईल त्याच्या आहे.
लाईव्ह वाल्यांना वैताग आला असेल.
नाही बाई, लक्षाच्या ग्रुपवरून गेलो म्हणजे गेलो 220 20 17 एक जण गेले. तुमच्या आयडी 2000च्या वर जायना, फुटवाला बघून 3 वर गेला. कसं काय?
तोंड दाखव ना बघू जरा. बस ते ह्याचं लागलं तर आहे घाल.
नाही नाही, जिथं बुसला झाला ना वागतंय तेवढंच कापायचं आपल्याला. माग चिकट टेप टाकायची लगेच. 4-5 जणांचे सल्ले घेऊन आलोय आपण. आणि रक्त जर निघलं तर लगेच ते चटका द्यायचा त्याला,
काय करायचं?
ते म्हणते कापायचं रक्त निघत होतं.
रागात निघलं तरी. कोण नाही ना माणसं तीच सांगतात.
अरे किती फोन लावले सकाळपासून आहे घातले. नाही तर मग डायरेक्ट वडवडून घे.
अरे
चल लक्षा पुढं, चल लक्षा.
एक उभी दगड आहे बघा तिकडे. का होतं पायाला तारख्या सापाला
कोणती?
ते पुढे का दगड आहे का काय?
ते ना हा, ते दगडच आहे.
पाणी किंवा दगड नाही ते. ए बांधू का बाळ्या? ते टर्मल आण ना टोपडं.
हो दे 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 बारका.
हे बांधू का इथं का धरून राहू दे. काय ते बांधू हा बांधतो ना.
हा ना उगा काय भरत.
काल मी म्हणलं सोडतो, सोडून बी द्याय ना.
कोण?
नाही नाही मी सोडतो आणि पुढे बी जाय ना.
वय वय.
खरं टाकलाय.
बबलू ड्रायव्हरचं काळीज लक्षा.
काल आपण जेवणार कुठं होतो?
मग चल की, तुला कोण नाही आईला काल कोण मागत होत? धीरज भाई तुला फोन लावतो तू उचल नाही. ते वायब्याला फोन लावते.